तर बघा कृपया आमच्या बिंदोरला जोड पाहिजे. हाय गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोलारे नेरळ. फक्त बैलजुरी शेठ उजवी अकरा बादले आणि अर्धा गोंडा उमेदवार आहेत स्वतःची बैला पाहिजे. यांना सुद्धा लवकरात लवकर जोड द्या. आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून गाडी जमली जानमान प्रसन्न राजू शेठ घरात वलक पेन बादल वादळ ग्रुप वलक पेन यांना आजच्या मैदानात जोड झाले आहे. तुळजाभवानी प्रसन्न चिमण्या ग्रुप सुधागड पाली आणि दत्तराजामध्ये कशेले. चला या आपण स्टेज जवळ वलकवाले या ठिकाणी आलेले दत्तराजामध्ये आणि चिमण्या ग्रुप सुधागड पाली आपण स्टेज जवळ व्हॉट्सअपची गाडी जमली आपली.